महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आली.
हां.
दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम, सुरेखाताई निघोट, सुरेश भोर असे अनेक उमेदवार उभे राहणार आहेत. तर यामध्ये कोणाची हवा आहे आणि कोण निवडून येऊ शकतं?
आता तसं जर बघायला गेलं तर आपले आंबेगाव तालुक्याचे जे आमदार आहेत दिलीपराव वळसे पाटील यांना आतापर्यंत तर कुणी चॅलेंजेस नाही काय.
हां हां
तर माझ्या मते तर त्यांनी आतापर्यंत आंबेगाव तालुक्यासाठी आंबेगाव तालुक्यासाठी जे केलेलं आहे तर त्या गोष्टीची सर्व लोकांनी जाण ठेवून तर माझ्या मते नव्वद ते पंच्याण्णव टक्के तर तेच यायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
हम्म, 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 हम्म. पण काय यायला पाहिजे तेच?
काय यायला पाहिजे म्हणजे त्यांनी आतापर्यंत आपल्या आंबेगाव तालुक्याचे ते वरदान आहेत, कारण आतापर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुके आहेत ना, त्यापैकी आंबेगाव तालुका हा टॉप टेनला आहे, म्हणजे एक नंबरमध्ये लागतो आणि त्याचे पूर्ण श्रेय हे दिलीप वळसे पाटलांना जाते.
हम्म, हम्म, हम्म. पण कुठल्या बा कुठल्या यानी जातो, म्हणजे कुठल्या याच्यानी नंबर येतो?
कुठ कुठल्या याच्याने म्हणजे सर्वसामान्य माणूस लहान मुला लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत कुणी सांगेल बाबा त्यांनी आपल्या आंबेगाव तालुक्यासाठी किती किती काय काय केलेले.
काय काय केले तरी?
त्यांनी आतापर्यंत आपल्या घोडेगावमध्ये घोडेगावमध्ये तहसील कार्यालय असेल किंवा कोर्ट असेल, कचेरी असेल किंवा न्यू इंग्लिश मिडियम आदिवासी लोकांसाठी न्यू इंग्लिश मिडियम स्कूल असेल किंवा जनता विद्या मंदिरमध्ये आदिवासी लोकांसाठी त्यांनी वसतिगृह बांधलाय. त्याच्यानंतर औष अवसरी सारख्या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचं त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज तिथं उभारलेले आहे, रस्त्यांचे अनेक कामं केले. त्याच्यानंतर अजून आपल्या गोनवडू सारख्या ठिकाणी कोट्यवधी रुपये गुंतवून तिथं ज्या मुलांना I T I T साठी एवढे लांब लांब शिक्षणासाठी जायला लागत होतं त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये I T I I T I उभारलं. त्याच्यानंतर अजून मंचर सारख्या ठिकाणी पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचं काम केलं, घोडेगाव सारख्या ठिकाणी पोलीस स्टेशनचं काम केलं, आंबेगाव मंचर सारख्या ठिकाणी एस टी स्टँडचं काम केलं. येथे कितीतरी कितीतरी हजार कोटी रुपयांनी खर्च करून त्यांनी निधी आणून एवढे मोठे एवढे मोठे मोठे कामं केलेले आहेत. मग अजून काय करायला पाहिजे, अजून काय अपेक्षा आहे इतरांना तरी, लोकांना तरी? मग ते मग ते येऊ नये येऊ नये असे काय अपेक्षा आहे सगळ्यांची? सगळ्यांची अशी अपेक्षा आहे की जोपर्यंत ते आहेत ना तोपर्यंत आमदार तेच राहणार, दुसरे होऊ शकत नाही. कारण खाल्लेल्या खाल्लेल्या भाकरीला खाल्लेल्या या या सगळ्या गोष्टीला प्रत्येकाने जाण ठेवून त्यांना निवडून दिलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे कोण दिलीप वळसे पाटीलच येणार, दुसरं कोण नको.
दिलीप वळसे पाटीलच, दुसरा ऑप्शनला कुणी नाहीच आहे.
तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर कुसाळकर.
काय खाता तुम्ही?
मी वडापाव खातोय आता, वडापाव खातोय वडापाव.
हो, ठीक आहे.